Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली news twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. शरद पवार यांनी प्रवीण गायकवाड यांच्याकडून हल्ल्याबद्दलची सगळी माहिती जाणून घेतली. हल्ला करणारे कार्यकर्ते कोण होते, कुठून आले होते, तुम्हाला मारहाण झाली का, घटनास्थळी पोलीस होते का, असे प्रश्न शरद पवार यांनी गायकवाड यांना विचारले. गायकवाड यांनी ही सगळी माहिती शरद पवारांना सांगितली. मी सत्कारांच्या कार्यक्रमाला अक्कलकोटमध्ये गेलो होतो. कमलाराजे चौकात गाडीतून खाली उतरल्यानंतर दुसऱ्या मिनिटाला शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी माझ्यावर हल्ला केला. अतिशय आक्रमक पद्धतीने कार्यकर्ते माझ्या अंगावर चालून आले. त्यांनी माझ्या अंगावर वंगण ओतले, कपडे फाडण्याचा प्रयत्न केला, असं प्रवीण गायकवाड यांनी शरद पवारांना सांगितले. त्यामुळे आता या सगळ्यावर शरद पवार काय भाष्य करणार याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्यात. शरद पवार गटाच्या रोहिणी खडसे यांनी प्रवीण गायकवाडांवरील हल्ल्यानंतर भाजपवर जोरदार टीका केली. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटले आहे की संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष प्रवीण दादा गायकवाड यांच्यावरील प्राणघातक हल्ल्याचा मी तीव्र शब्दात निषेध करते. याच प्रवीण दादांनी फुले शाहू आंबेडकर यांचे पुरोगामी विचार शेवटच्या माणसांपर्यंत पोहोचवले. हल्लेखोर सुद्धा बहुजन वर्गाचे आणि त्यांच्यावर हल्ले झाले तेही बहुजन वर्गाचे. त्रयस्थ यात मजा घेत आहेत. भावांनो, मला फक्त एक प्रश्न आहे. माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी ज्यावेळी जिजाऊ महासाहेबांबद्दल बोलले होते, तो प्रशांत कोरटकर शिवरायांबद्दल बोलला होता, तेव्हा हे हल्लेखोर कोणत्या बिळात लपले होते, असा सवाल रोहिणी खडसे यांनी उपस्थित केलाय. उज्ज्वल निकम यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी बोलताना निकम म्हणाले, या देशाचे राष्ट्रपती यांनी माझी राज्यसभेचा सभासद म्हणून नियुक्ती केली. मी कायदे क्षेत्रात जो अभ्यास केलाय ह्याचे हे फळ आहे. मला काल पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आठ वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी फोन आला आणि मराठीत बोलले. मी हिंदीत बोलू की मराठीत? मी त्यांना म्हटलं तुमचे दोन्ही भाषेवर प्रेम आहे. त्यावर त्यांनी मराठीत संवाद साधला. माझ्यावर भाजप पक्षाने लोकसभेला देखील हा विश्वास दाखवला, तो यावेळी मी सार्थ करून दाखवेल. राष्ट्रपतीने निवड केली असल्याने माझ्यावर मोठी जबाबदारी असेल, असंही निकम यांनी म्हटलंय. महाराष्ट्रातील अकरा आणि तामिळनाडूतील एक अशा एकूण बारा किल्ल्यांना युनेस्कोने जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिलाय. यात महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सुवर्णदुर्ग, खांदेरी या किल्ल्याचा समावेश आहे. आता यावरून सामना अग्रलेखातून टीका करण्यात आली आहे. महाराष्ट्रासाठी ही अभिमानास्पद बाब असली तरी भाजपने याचा राजकीय उत्सव साजरा करण्यावर भर दिलाय. तो जरूर साजरा करा, भाजपचा जन्म या उत्सवासाठीच आहे, पण हा जागतिक वारसा तुम्हाला पेलवेल ना, असा खोचक सवाल सामन्यातून करण्यात आलाय.
राज्यात गेल्या काही दिवसांपासून सक्रिय असणारा पाऊस ब्रेक घेणार आहे. राज्यातील काही भागात तुरळक ते मध्यम पाऊस पडणार आहे, परंतु संपूर्ण राज्यातून मोठा पाऊस ब्रेक घेणार आहे. सतरा जुलैपर्यंत पाऊस सुट्टीवर जाणार आहे. तसेच वीस जुलै नंतर राज्यात पुन्हा पाऊस सक्रिय होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केलाय. सध्या राज्यातील बहुतांश भागात पावसाने उघडीप घेतली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील बातम्या. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर शाईफेक केल्याने राजकीय वातावरणात ढवळून निघाले. अक्कलकोट येथे एका कार्यक्रमासाठी गेले असता त्यांच्यावर शाईफेक झाली. या प्रकरणी शिवधर्म फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष दीपक काटे यांच्यासह सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्यानंतर विरोधक आक्रमक झाले. काटे हा शिवप्रेमी नव्हे, सराईत गुन्हेगार तसेच भाजपचा पदाधिकारी असल्याचा आरोप केलाय. नागपूरच्या सुप्रसिद्ध बॉडी बिल्डर आणि जिम ट्रेनर संकेत बुग्गेवारला एमडी तस्करी करण्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली. संकेत अजय बुग्गेवार हा नागपूरचे माजी नगरसेवक अजय बुग्गेवार यांचा मुलगा असून संकेतने नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये दिल्ली येथे बॉडी बिल्डिंग आणि फिटनेस चॅम्पियनशिप मध्ये सुवर्ण पदक आणि मिस्टर इंडिया टायटल जिंकले होते. मुंबईतील नायगावमध्ये सोळा वर्षीय मुलाचा विजेचा धक्का बसून मृत्यू झाला. मित्रासोबत बॅडमिंटन खेळत असताना पहिल्या मजल्यावरील एका फ्लॅटच्या खिडकीत शटल कॉक अडकला. शटल कॉक बाहेर काढण्यासाठी खिडकीतून चढत असताना त्याला जोरदार विजेचा धक्का बसला आणि तो बेशुद्ध पडला. त्याच्या मित्रांनी त्याला ताबडतोब रुग्णालयात नेले, परंतु डॉक्टरांनी मुलाला मृत घोषित केले. प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांना काळं फासण्यात आलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट येथे त्यांना काळं फासण्यात आलंय. यावेळी त्यांच्या अंगावर काळी शाई टाकण्यात आली. प्रवीण गायकवाड हे अक्कलकोट येथे फत्तेसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या कार्यक्रमासाठी गेले होते. त्यावेळी शिवधर्म फाउंडेशन आणि शिवभक्तांनी काळं फासल्याची माहिती समोर येते. दरम्यान संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करणाऱ्या सात जणांसह इतर लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अक्कलकोटमधील अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आलाय. गाडी घेतल्यानंतर त्याचं सेलिब्रेशन हे होतं, मात्र एका पठ्ठ्याने चक्क महामार्ग अडवूनच गाडीचं सेलिब्रेशन केलं. ही धक्कादायक प्रकार घडलाय पुणे बँगलोर महामार्गावर. साताऱ्याजवळ या पठ्ठ्याने थेट राष्ट्रीय महामार्गच आपल्या सेलिब्रेशनसाठी अडवला. त्याने नवी कोरी स्कॉर्पिओ कार घेतली होती. त्यानंतर त्याचं सेलिब्रेशन करण्यासाठी त्याने ती कार महामार्गावर आणली आणि तेथेच त्याने सेलिब्रेशन सुरू केलं. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.